काहीही झालं तरी पळून लग्न करायचं नाही असं त्यांचं आधीच ठरलेलं. आईबाप मुलीला किती लाडाकोडाने वाढवतात, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतात. त्याच मुली मोठ्या होऊन एक दिवस नको त्याच्याबरोबर पळून जातात, लग्न करतात. तेव्हा त्या आईबापाच्या जीवाला काय वाटत असेल विचार करा. भाविकालाही तिच्या मम्मी पप्पांनी असंच लाडात वाढवलं होतं. एकुलती एक मुलगी, तिला काही कमी पडू दिलं नाही. चांगलं शिक्षण दिलं, चांगले संस्कार केले. तिनेही या गोष्टीचा गैरफायदा घेतला नाही. पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण होताच तिला एका मोठ्या कंपनीत नोकरी लागली. इंटरव्ह्यूच्या दिवशी तिची शार्दूलशी ओळख झाली. दोघंही मुलाखतीत पास झाले. कंपनीच्या गोरेगाव ब्रँचच्या एकाच डिपार्टमेंटमध्ये एकत्र कामाला लागले. भाविका कांदिवलीवरून बसने आणि शार्दूल पार्ल्यावरून ट्रेनने ऑफिसला यायचा. पण जाताना दोघंही एकत्र निघायचे. शार्दूल बस येईपर्यंत तिच्यासोबत बसस्टॉपवर उभा राहायचा. गप्पांमध्ये वेळ कसा निघून जायचा कळायचं नाही. ती बसमध्ये चढली की तो स्टेशनच्या दिशेने रवाना व्हायचा. तिलाही त्याच्यासोबत बोलणं आवडायचं. पण ही मैत्री की प्रेम याबद्दल दोघांच्याही मनात साशंकता होती. एक दिवस काहीतरी वेगळंच घडलं. शार्दूलला कामानिमित्त मॅनेजरने चर्चगेटच्या ऑफिसला धाडलं. तो लंच टाईमच्या आधीच निघाला होता. पण ऑफिस सुटण्याची वेळ झाली तरी परतला नाही. जुलैचा महिना, धो धो पाऊस सुरू होता. त्यामुळे लोकल उशिराने धावत होत्या. काम झाल्याचं त्याने मॅनेजरला कळवलं. त्याने तिथूनच घरी जाण्याची परवानगी दिली. मुसळधार पाऊस आणि ट्रेनचा खोळंबा यामुळे इतका वैतागला होता की थेट घरीच जावं असं त्याला वाटलं. पण मग भाविका आठवली. ती एकटी कशी जाईल? रस्त्यांवर पाणी साठू लागलेलं, बस लेट होत्या, काही रद्द झालेल्या. ज्या यायच्या त्यांना किड्या मुंग्याप्रमाणे माणसं लटकलेली. अशा वेळी रिक्षासुद्धा थांबत नाहीत. त्या आधीच फुल झालेल्या असतात. ओला उबरच्या बुकिंगलाच तासभर लागतो. ऑफिस सुटून अर्धा तास झालेला. शार्दूलने भाविकाला फोन लावला. रिंग वाजत होती, पण तिने फोन उचलला नाही. पावसात भिजू नये म्हणून कव्हरमध्ये गुंडाळून पर्समध्ये ठेवला असणार. एका हातात छत्री असेल, पण नाही, आपण आज छत्री घरीच विसरलो असं तिने सकाळी कॉफी पिताना म्हटलं होतं.
सकाळी चांगलं ऊन पडलेलं. दुपारनंतर अचानक पावसाने जोर धरला होता. शार्दूल थेट गोरेगावलाच उतरला. स्टेशनवर रिक्षा सहज मिळते. त्यातलीच एक पकडून बसस्टॉपवर आला. भाविका तिथेच उभी होती. अपुऱ्या छपराच्या आडोशाला कशीबशी अंग चोरून उभी. ना बस मिळत होती ना रिक्षा. दोन टवाळखोर समोरच्या चहाच्या टपरीवरून तिच्याकडे अधाशासारखे पाहत होते. शार्दूलने जवळच रिक्षा उभी केली. त्याला पाहताच बुडणाऱ्याला नावेवर ओढून घ्यावं इतका आनंद तिला झाला. तिने धावत जाऊन त्याला मिठी मारली. तेव्हा तिच्या डोळ्यात अश्रू होते की पावसाचं पाणी हे सांगणं कठीण होतं. त्याच रिक्षाने शार्दूलने तिला घरी सोडलं. बहुतेक रस्त्यांवर पाणी भरल्याने पाऊण तासाच्या प्रवासाला 1.5 तास लागला. तिने आधी पर्समधून मोबाईल काढला. मम्मी पप्पांचे 15 मिस कॉल्स आणि 12 मेसेज आलेले. तिने घरी फोन करून सुरक्षित असल्याचं आणि लवकरच पोचेन असं सांगितल्यावर त्यांचा जीव भांड्यात पडला. तिने मोबाईल पुन्हा पर्समध्ये ठेवून thank you म्हणण्यासाठी शार्दूलकडे पाहिलं. दुपारपासून भिजत असल्याने त्याला हुडहुडी भरलेली. हात थरथरत होते. तिने त्याचा उजवा हात आपल्या दोन्ही हातात घट्ट पकडला आणि मान खांद्यावर टेकली. आपल्यात फक्त मैत्री आहे की प्रेम हा संभ्रम दोघांच्याही मनातून पावसाच्या पाण्याने धुवून टाकला होता. पुढे सुट्टीच्या दिवशीही त्यांचं भेटणं सुरू झालं. ऑफिसमधूनही पार्टीज, पिकनिक असायच्या. या सहवासामुळे ते मनाने एकमेकांच्या अधिक जवळ आले. एकमेकांना पुरेपूर ओळखू लागले. शार्दूलची आई गृहिणी तर वडील बँकेत कॅशियर. 1-2 वर्षात ते रिटायर होणार होते. त्याला एक बहीणसुद्धा होती. सध्या मेडिकलच्या पहिल्या वर्षात शिकत असणारी. तिला डॉक्टर बनवायचं होतं. शार्दूलही त्यासाठी पगारातील काही रक्कम बाबांकडे जमा करत होता. कट्टर मांसाहारी असले तरी कडक श्रावण पाळायचे. भाद्रपदात 5 दिवसांसाठी श्री गणेशाचं आगमन व्हायचं. दसरा दिवाळी पारंपरिक पद्धतीने साजरी करायचे. दर उन्हाळ्यात कोकणातील गावी जाऊन यायचे. तिथे जत्रा उत्सव वगैरे असायचा. असा टिपिकल मराठी कुटुंब होतं ते. आणि भाविका गुजराती. त्यांच्या घराण्यात मांसाहार कधीच कोणी केला नव्हता. तिच्या वडिलांची दादर मार्केटमध्ये 2-3 शोरूम्स होती. सणासुदीला दणक्यात चालायची. त्यामुळे खरं तर भाविकाला नोकरी करण्याची गरजच नव्हती. पण शिकलेल्या मुली कुठे घरात बसतात?
तिला सुद्धा स्वावलंबी बनायचं होतं. नवरात्र म्हणजे गुजरातींसाठी जीव की प्राण. भाविका सुद्धा नटून थटून गरबा खेळायला जायची, पण आपल्या कुटुंबासोबत, नाहीतर मैत्रिणींसोबत. शाळेत कॉलेजात तिच्या बहुतेक मैत्रिणी मराठीच होत्या. शेजारी सुद्धा मराठीच. त्यामुळे तिला अगदी छान मराठी बोलता येत असे. शार्दूलला पार्ल्यात राहत असल्या कारणाने गरजेपुरतं गुजराती येत होतं. ते दोघं कायम मराठीतच बोलत, पण भांडण झालं की शार्दूल तिची मोडक्या तोडक्या गुजरातीत समजूत काढायचा आणि भाविकाला हसू आवरायचं नाही. प्रेमाचे गुलाबी दिवस पंख लावून उडत होते. गणपतीला भाविका आपल्या मैत्रिणींसोबत शार्दूलच्या घरी जाऊन आली. त्याचे आईवडील फार मनमिळावू होते. घर लहान असलं तरी नीट मांडलेलं होतं. त्याने ऑफिसमधली मैत्रीण अशी भाविकाची घरी ओळख करून दिली असली तरी बहिणीने म्हणजेच शाल्मलीने दादाचं प्रकरण पकडलं आणि इतक्यात घरी सांगणार नाही या अटीवर शार्दूलकडून नवीन स्मार्टफोन मागून घेतला. पुढे ऑफिसातील काही सहकाऱ्यांसोबत शार्दूल भाविकाच्या वडिलांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त तिच्या घरी जाऊन आला. त्यांचा कांदिवलीत 2 मजली छोटेखानी बंगलाच होता. छताला झुंबरं, इटालियन मार्बलचे जिने वगैरे. आपली भाविका कंपनीतील मॅनेजरपेक्षाही कितीतरी पट श्रीमंत आहे हे सगळ्यांना तेव्हा कळलं. भाविकाने चांगला मित्र अशी मम्मी पप्पांना शार्दूलची ओळख करून दिली. त्या दिवशी मुसळधार पावसात घरी यायला यानेच आपल्याला मदत केली असं सांगितलं. मम्मी पप्पांना शार्दूलचा स्वभाव आवडला. पार्टीत इतर लोकही आले होते, त्यामुळे ते इतर पाहुण्यांचं स्वागत करण्यात मशगूल झाले. मग काहीच दिवसात नवरात्र आली. भाविका मैत्रिणींसोबत पार्ल्यातील फेमस भाईदास स्टेडियममध्ये गरबा खेळायला गेली. शार्दूलच्या घरापासून ते ठिकाण लांब नव्हतं. तिच्याकडे एक्स्ट्रा पास होता. त्या रात्री शार्दूल आयुष्यात पहिल्यांदाच गरबा खेळला. त्याला नीट जमत नव्हतं, पण भाविकाने सांभाळून घेतलं. आपल्या मैत्रिणींशी ओळख करून दिली. त्यांनाही शार्दूल आवडला. अचानक पावसाची सर आली. सर्व आडोशाला पळाले. एका कोपऱ्यातील उघडबंद होणाऱ्या दिव्याला साक्षी ठेवून बरसणाऱ्या धुंद सरींसमोर त्यांनी एकमेकांचं पहिलं वहिलं चुंबन घेतलं. त्यानंतरचे 2 दिवस जणू जादूने भारल्यासारखे होते. डिझनीच्या ॲनिमेशन सिनेमातील आपण प्रेमी युगुल आहोत असं त्यांना वाटायचं. ऑफिसात असतानाही चोरून पाहणं, हसणं, लाजणं सुरू होतं. पण वेळेचं एक वैशिष्ट्य आहे, ती कधीच थांबत नाही, मग चांगली असो वा वाईट. भाविका आणि शार्दूलच्या बाबतीतही हेच झालं. त्या गरब्याच्या रात्री मैदानावर हजर असलेल्या हजारोंमधून कुणी कसं ठाऊक नाही, पण दोघांना एकमेकांच्या इतकं जवळ आलेलं पाहिलं आणि भाविकाच्या पप्पांना सांगितलं.
त्या दिवशी कधी नव्हे ते दुकानावरून ते भाविकाच्या आधी घरी पोचले होते. दारात असतानाच भाविकाला त्यांनी करड्या स्वरात विचारलं, ते कोण हतो? भाविका क्षणभर उंबरठ्यातच घुटमळली. ते नेमकं कुणाबद्दल विचारत आहेत हे तिला कळेना. शेवटी त्यांनीच पुन्हा विचारलं, गरब्याच्या रात्री तू ज्याच्याशी खेटून उभी होतीस तो कोण होता? पप्पांचा असा नूर तिने पहिल्यांदाच पाहिलेला. गुपित उघडं पडलं होतं. आता खोटं बोलून काही उपयोग नव्हता. तिला कधी ना कधी हे घरी सांगायचंच होतं, पण ते अशा प्रकारे कळायला नको होतं. तिने शार्दूलबद्दल सर्व सांगितलं. ओळख कशी झाली, कुठे कुठे भेटलो, त्याचे आईवडील काय करतात, कुठे राहतो वगैरे सर्व. अर्थात एक दोनदा घरी येऊन गेल्याने भाविकाचे मम्मी पप्पा त्याला ओळखत होतेच. त्यांनाही तो आवडायचा, त्याचे ते कौतुक करायचे. त्यामुळे फार विरोध होणार नाही असं तिला वाटलं. शिवाय त्यांच्या घराण्यात प्रेमविवाह काही नवीन नव्हता. तिच्या कितीतरी चुलत मावस भावंडांनी प्रेमविवाह केले होते आणि त्यांच्या त्यांच्या घरच्यांनी ते मनमोकळेपणे स्वीकारलंही होतं. पण भाविकाचे पप्पा प्रचंड संतापले. मम्मीसुद्धा घरावर काहीतरी संकट आल्यासारखं रडू लागली. ते पाहून भाविकाचा चेहरा उतरला, डोळ्यात अश्रू दाटले. एकुलत्या एक मुलीला या अवस्थेत पाहून पप्पांनी रागाला आवर घातला. तिला आपल्या समोर सोफ्यावर बसवून समजावणीच्या सुरात ते म्हणाले, बेटा, प्रेम वगैरे ठीक आहे, या वयात होतं असं सर्वांसोबत, पण आता ते सर्व सोड. तुमचं लग्न कसं होऊ शकतं? का होऊ शकत नाही पप्पा? आपल्या घराण्यात कितीतरी जणांनी लव्ह मॅरेज केलंय. भाविकाने रडू आवरत विचारलं. केलंय ना, मी कुठे नाही म्हणतो, पण त्यांनी गुजराती जोडीदारच शोधलाय, महाराष्ट्रीयन नाही. महाराष्ट्रीयन घरात कोणी आपली मुलगी दिलेली नाही, पप्पा म्हणाले. पण मराठी आहे म्हणून काय झालं? शार्दूल खूप चांगला आहे पप्पा, तुम्ही तर कायम त्याचं कौतुक करायचात. भाविकाने भोळसट प्रयत्न करून पाहिला. मी त्याचं कौतुक करायचो ते तुझा मित्र म्हणून, नवरा म्हणून नाही. 1 BHK फ्लॅटमध्ये राहतात ते, अजूनही EMI जात असेल त्याचा. एवढ्याशा घरात लग्नानंतर कुठे राहणार तू? आणि आपल्यासमोर सगळेच चांगले वागतात ग, मागून तो काय करत असेल कुणाला ठाऊक. आणि ते मांस मच्छी खाणारे लोक, आपल्या संपूर्ण खानदानात कधी कोणी मांसाहार केलाय का बेटी? मम्मी व्याकुळ होऊन म्हणाली. घरात खात नसतील, पण हेच लोक विदेशात फिरायला जातात ना, तेव्हा मांस मच्छी काय, बीफचे बर्गर देखील खातात. कुणाकुणाची नावे घेऊ? मकवाना अंकलचा मोठा मुलगा अमेरिकेतील एका रेस्टॉरंटमध्ये शेफ आहे. तो तिथे त्यांना ढोकळा आणि फाफडा बनवून देत असेल का? असं खणखणीत उत्तर भाविका देणार होती, पण उगाच आईच्या भावना कशाला दुखवा म्हणून ती गप्प राहिली.
तिला सांगून काही उपयोग आहे का प्रमिला? आतापर्यंत त्या पोराच्या नादाने खाल्लंसुद्धा असेल हिने चिकन बिकन, पप्पांनी आरोप केला. नाही खाल्लं अजून तरी, पण कधीतरी ट्राय करेन, कारण त्यात काही वाईट नाही. शार्दूलला कुठलंच व्यसन नाही पप्पा. दारू, सिगरेट, तंबाखूपेक्षा तरी बरंय ना नॉनव्हेज. आपल्या ओळखीचा एक तरी असा तरुण मुलगा दाखवा ज्याला यातील एकही व्यसन नाही. आणि दादरला आपली दुकानं चालतात तिथे येणारे ग्राहक कोण आहेत? 90% मराठीच आहेत ना? म्हणजे नॉन व्हेजिटेरियन लोकांचा पैसा चालतो, पण नॉनव्हेज चालत नाही, भाविका चिडून म्हणाली. दुसऱ्याच क्षणी पप्पांच्या उजव्या हाताची सणसणीत चपराक गालावर पडली. भाविकाच्या डोळ्यांसमोर तारे चमकले. मग पुढच्या काही मिनिटात ती आपल्या बेडरूममध्ये पोटावर पडून उशीत तोंड खुपसून रडत होती. पप्पा अजूनही हॉलमध्ये धुसफुसत होते. मम्मी तिथेच सोफ्यावर बसून डोळ्यांना पदर लावून रडत होती. कालपर्यंत त्यांना शार्दूल आवडत होता आणि आज अचानक तो वाईट झाला असं कसं हे भाविकाला कळेना. फार हौसेने रचलेला प्रेमाचा महाल पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे कोसळतो की काय असं वाटू लागलेलं. त्या रात्री घरी कोणीच जेवलं नाही. भाविकाने रात्र रडूनच काढली. पहाटे केव्हा तरी तिला झोप लागली. दुसऱ्या दिवशी भाविका ऑफिसला निघाली तेव्हा कुणीच तिला अडवलं नाही. पप्पा आकांड तांडव करतील, जॉब सोड म्हणून सांगतील असं तिला वाटलं होतं. पण खरं तर कोणी तिच्याशी बोलतच नव्हतं. अघोषित अबोला घेतलेला. पर्स खांद्याला लावून ती दाराबाहेर पडणार तेव्हाच बाबांनी इशारा दिला. तुमच्या प्रेमाचा काय तो सोक्षमोक्ष करून टाक. मी तुझ्यासाठी चांगली गुजराती मुलं शोधायला सुरुवात करतोय. भाविका लगेचच दाराबाहेर पडली, पण ते शब्द सावलीसारखा तिचा पाठलाग करत होते. बसमध्ये विंडो सीट मिळाल्यावर ती विमनस्कपणे बाहेरच बघत होती. कंडक्टर जवळ येऊन ओरडू लागला तेव्हा कुठे ती भानावर आली. ऑफिसमध्ये तिला पाहताच काहीतरी बिनसल्याचं शार्दूलच्या लक्षात आलं. भाविकाचा चेहरा उतरला होता. नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्याच्या अस्वस्थतेने त्याचं कामात लक्षच लागेना. अखेर लंच टाईमला दोघं एकाच टेबलवर बसले. डोळ्यात अश्रू आणू न देण्याचा आटोकाट प्रयत्न करत भाविकाने काल घडलेलं सर्व शार्दूलला सांगितलं. त्याचाही थोडा धीर खचला, पण त्याने स्वतःला सांभाळलं. म्हटलं, अगं आपल्याकडे कुठल्या प्रेमविवाहाला आई वडील इतक्या लवकर हो म्हणतात.
थोडा विरोध होणारच. आपण त्यांना नाराज करायचं नाही. 1-2 महिने जाऊ देत, पप्पांचा राग शांत होऊ देत. मग मी माझ्या आईबाबांना तुला मागणी घालण्यासाठी पाठवेन तुमच्याकडे. हे ऐकून भाविकालाही थोडं बरं वाटलं. तिचे पप्पा इतके रागीट कधीच नव्हते. आपण मम्मीला समजावण्याचा प्रयत्न करू, ती पप्पांना समजावेल, शेवटी सर्व ठीक होईल असं मानून तिने शार्दूलच्या हाताने घास खाऊन काल रात्रीपासूनचा उपास सोडला. 2 आठवडे शांततेत गेले. पप्पा तिच्याशी नीट बोलत नव्हते, पण मम्मीची माया आटली नव्हती. ती आणखी लाड करू लागलेली. पण दरवेळी चर्चेचा अंत आपल्याच समाजात लग्न केल्याने अमक्या तमक्या मुलीचं कसं भलं झालं याने होत असे. आणखी काही दिवसांनी पप्पासुद्धा तिची विचारपूस करू लागले. पूर्वीसारखे हसू बोलू लागले. म्हणजे शार्दूल म्हणाला ते खरंच होतं. त्या रात्रीचा प्रकार ही फक्त त्यांची उत्स्फूर्त प्रतिक्रिया असणार. हळूहळू ते आमच्या प्रेमविवाहाला होकारही देतील. पण शनिवारी रात्री पप्पांनी चक्क बॉम्बच टाकला. उद्या भावनगरचे दिलीपभाई आणि त्यांचा परिवार येणार आहे तुला बघायला. त्यांचा मुलगा रमेश ज्वेलरी शॉप सांभाळतो. श्रीमंत कुटुंब आहे. तुला कसली कमी पडू देणार नाही. लग्नानंतर कॅनडामध्ये पण एक शॉप उघडणार आहेत ते. तुझं नशीब जोरदार आहे पोरी. फोटो बघूनच तुला पसंत केलं त्यांनी. उद्या सकाळी 11 वाजता पोचतील. तू छान ड्रेस किंवा साडी बिडी घालून तयार राहा. इतकं बोलून तिच्या प्रतिक्रियेची वाट न बघता ते आपल्या बेडरूममध्ये निघून गेले. मागील काही दिवसांपासून त्यांच्या गोड बोलण्याचं गुपित हे होतं तर. भाविकाला विश्वासघात झाल्यासारखं वाटलं. ती तडक किचनमध्ये गेली. मम्मीला जाब विचारला, पण त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. भाविकाचं भडाभडा बोलून झाल्यावर त्या फक्त इतकंच म्हणाल्या, ते तुझे पप्पा आहेत. त्यांनी आजवर फक्त तुझ्या भल्याचाच विचार केलाय बेटा. आता तुला ते चुकीचं वाटत असतील, पण लग्न होऊ देत, एखादं वर्ष जाऊ देत, म्हणजे त्यांचा निर्णय कसा योग्य होता हे पटेल तुला. अगं आई, पण फक्त 23 वर्षांची आहे मी. इतक्यात लग्नच करायचं नाही मला. शार्दूलही कधी लग्नासाठी मागे लागला नव्हता. तुला पाहिजे तेवढा वेळ घे, करिअर सेटल होऊ दे, जग बघून घे, मग तुला कम्फर्टेबल वाटेल तेव्हाच लग्न करू असं म्हणाला तो. भाविकाने वाद घातला. हे सगळं मला सांगू नकोस. तू हे असं प्रेमात बिमात नसती पडलीस ना तर आम्ही देखील इतक्यात घाई नसती केली. निदान तुझी 25शी पूर्ण होईपर्यंत तरी थांबलो असतो. उद्या पाहुण्यांसमोर मला कुठलाच तमाशा नकोय. तुझे बाबा हार्ट पेशंट आहेत इतकं लक्षात ठेव. एवढंच म्हणून मम्मी उठून बेडरूममध्ये गेली. मम्मी इतकी बेरकी आहे हे आज तिच्या लक्षात आलं.
आत्ताच्या आत्ता शार्दूलला फोन करावा आणि धाय मोकळून रडावं, त्याला सर्व सांगावं असं तिला वाटलं. पण कसं सांगायचं? त्याला हे कळलं तर तो उद्ध्वस्त होईल. तो खूपच सेन्सिटिव्ह मुलगा आहे, म्हणूनच तो आपल्याला आवडतो. पण हा धक्का त्याला सहन होणार नाही. कदाचित तो तडक उठून इथे निघून येईल, पप्पांसोबत वादावादी होईल, नको ते होऊन बसेल. म्हणून तिने स्वतःच्या इच्छेला आवर घातला आणि आणखी एक रात्र रडून घालवली. दुसऱ्या दिवशी पाहुणे आले. मंडळी बरीच श्रीमंत वाटली. त्यांनी अनेक महागड्या भेटवस्तू आणलेल्या. भाविका लहानपणापासून लाडाकोडातच वाढलेली. तिला श्रीमंतीचं अप्रूप नव्हतं. मुलगा दिसायला बरा होता, पण ते दिसणं कृत्रिम वाटत होतं. तुमच्याकडे खूप पैसा असेल तर तुम्ही कुरूप दिसूच शकत नाही. तसं दिसणं महत्त्वाचंही नव्हतं. शार्दूल छान दिसतो म्हणून तिने त्याला पसंत केलं नव्हतं. तो मनानेही सुंदर होता. तिची काळजी घ्यायचा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिला मान द्यायचा. आता तिला पाहायला आलेला मुलगा वयस्करही वाटत होता. त्यांनी तिला भरपूर प्रश्न विचारल्यावर तिनेही त्याच्या वयाची चौकशी केली. तसे सगळे एकदम गप्प झाले. जणू हा प्रश्न तिने विचारणं म्हणजे मोठा अपराध असावा. पण अखेर मुलाच्या आईने त्याचं वय फार नाही, फक्त 35 असल्याचं सांगितलं. पण मुलींनी होणाऱ्या नवऱ्याला चार चौघात असं काही विचारू नये असा खोचक सल्लाही दिला. भाविकाने यावर पप्पांकडे पाहिलं आणि तडक उठून खोलीत गेली. पाहुणे मंडळी आणखी अर्धा तास बोलत बसली, मग निघून गेली. ते 2 दिवसात आपला निर्णय कळवणार होते. भाविकाच्या निर्णयाबद्दल कोणीच विचारलं नाही. संध्याकाळी शार्दूलचा फोन आला. अगं आहेस कुठे भाविका? किती मेसेज केले तुला, एकाचाही रिप्लाय दिला नाहीस. काल रात्री किती भयंकर स्वप्न पडलं मला माहिती आहे. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा Aapli Duniyadari आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.